सगळेजण की असं करा तसं करा. मी कोणाचंही आम्ही ऐकणार नाही. आमच्या बुद्धीला नवरा बायकोंना जे पटन तेच करणार, परंतु कोणाचंही ऐकणार नाही. त्याच्यानंतर कुठं गेलं, एकटा जिरून घेतो आहे राव, कुठे गेलं कुठे गेलं कुठं गेलं कुठं गेलं कुठं गेलं, लय मोठं झालं काय ताई खरंच. कुठं गेलं, हे पण झालं, मोबाईल बंद पडले हे झालं, हे पण झालं, पण झालं, राग हे पण झालं. कळून येत नाही बरं का SMS कुठून वाचले. तू मान्य कर, 11 वाजेपर्यंत झोपले. गोल्डन दादा हसत आहेत. ॲडव्होकेट दादा म्हणताय प्रीतीताई बोला ना. गोल्डन दादा म्हणताय बॅटरी. प्रीतीताई म्हणताय बघत आहे दादा. ॲडव्होकेट दादा म्हणताय मी एकटाच जिरून घेऊ आहे राव. आणि प्रीतीताई म्हणताय गोल्डन दादा चार्जिंगला लावून बोला. <laughs> गोल्डन दादा म्हणताय मोबाईलची पण माझी पण गुड नाईट एव्हरी वन्स. आणि गोल्डन दादा म्हणताय काय स्पेसिफिक काय स्पीटी पेंटिंग चालू झाली आहे. हा बघा, हा म्हणजे माझं बोलणं झालं चालू म्हणत आहे बरं का. लय हुशार आहे तसे गोल्डन दादा आणि हसतच खदा खदा. त्याच्यानंतर तुला स्वयंपाक करायचा कंटाळा येतो ते सांग ना. हो अक्षय दादा, मला स्वयंपाकाचा, मी 2-2 टाईम स्वयंपाक करत बसत नाही. आम्हाला 2-2 टाईम स्वयंपाकाची सवय नाही. मी एकच टाईम स्वयंपाक करते, ते पण मी चपात्या एकदाच लाटते, कारण की 6 चपात्यासाठी ते सगळे भांडे काढा रे, सगळं करा रे, माझ्या पोरीला रडवा रे. आणि Aaradhya च्या पप्पांचा Aaradhya हा जीव आहे, माझाही Aaradhya जीव आहे. आम्हाला जास्त पोरगी रडवलेली आवडत नाही, त्यामुळे त्यानुसारच आम्ही तिच्या ॲडजस्टमेंटनुसारच कामं करतो. त्यामुळे एकदाच भाजी शिजवायची चिकनची आणि त्याच्यानंतर थोडीशी भाजी करून सगळे मसाले टाकून भाजी करायची. मग भाजी 2 टाईम करायची, चपाती एकच टाईम करायची. हे आमचा दररोजचा नियम आहे 365 दिवसाचा अक्षयदादा. आणि त्या गोष्टींचा कंटाळा येत नाही. आम्हाला बाहेर जास्त आवडत नाही, परंतु एकदा जर समज सकाळी लवकर गेलं, स्वयंपाक नाही केला तर मग संध्याकाळी पण हात लागत नाही, कारण की एवढ्या रात्री करायला येऊन कोण स्वयंपाक करणार. इथं मी काय माणूस ठेवलेला नाही घरामध्ये, किंवा मला बाई घरात लावलेली आवडत नाही. मला माझ्याच हाताने भांडे घासलेले आवडतात. मला माझंच सगळ्या माझ्याच पद्धतीने आवडतं, मला दुसऱ्यांचं आवडत नाही. आणि मला माझ्या पद्धतीने राहायला आवडतं. त्यामुळे मी बाई ठेवत नाही, कारण मला जेव्हा वाटतं मी त्यावेळेस माझं कामं करणार. जेव्हा मला वाटतं त्यावेळेस मी उठते, जेव्हा मला वाटतं मी करते, जेव्हा मला वाटतं की मी जर खाली मला जायचं आहे त्यावेळेस मी जाते. सगळं मी माझ्या पद्धतीने करते, त्यामुळं मी कोणाचंही ऐकत नाही. आता Aaradhya च्या पप्पांना माहीत आहे ही ऐकणार नाही, हिला रात्रीची लाईव्ह स्ट्रीम घ्यायची आहे तर ती घेणारच आहे.
त्यामुळे मी त्यांचंही ऐकत नाही. जी गोष्ट ऐकायची तीच गोष्ट ऐकायची, अन्यथा ऐकायची नाही. आता माझं दिवसा नाही मला लाईव्ह स्ट्रीम, मी तुम्हाला साथ देते ना, खाली येते ना तुमच्यासोबत. मी तुम्हाला म्हणते का मी दिवसभर येणार नाही, मी काम करणार नाही, मी कुत्र्यासारखं काम करतेच आहे ना. तर मग साहजिक मला नाईटला लाईव्ह स्ट्रीम घ्यायचं आहे, मग त्यानुसारच मी माझे कामं करते. कारण की मला माझे कामं पण इम्पॉर्टंट, माझं मला यूट्यूब पण इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यांच्या कमेंट्स असते बरं का, तोपर्यंत वेट करा. त्याच्यानंतर कुठे गेलं, हे पण झालं. प्रीती ताई म्हणताय नको चिडून देऊ दादा तुम्ही ताईला. हा ना, चिडवतात मला ताई, प्रीती ताई सारखे. आणि अरे ताई कमेंट वाच आमच्या. हा छोट्या छोट्या कमेंट टाका आणि मला टोमणे टाका आणि मला म्हणा वाच म्हणून कमेंट, आणि हसा जोराजोराने. आणि गोल्डन दादा म्हणताय आज जिरल्यात. अक्षय दादा म्हणताय काय पडदिशा ताई चिडते बघा आता. हा मी पडदिशी चिडते. मी माझ्या मिस्टरांना माहीत आहे मी किती चिडकी आहे त्यांना, आणि ते चिडवत नाही मला, त्यांना माहीत आहे, नाही तर घाम काढून ठेवणी बाई. त्याच्यानंतर गोल्डन दादा म्हणताय दादा काय भिडतो, हा दादा भिडतो, मग खावा मग माझे बोलणे, मग बसा तसेच. तुमच्या पण सगळ्यांवरती चिडन, मग बसा मग तुम्ही. मग Aaradhya च्या बापाला जशी सवय झाली ना मी चिडते, आसमा दीदीला पण जसं माहीत झालं की ताई लगेच चिडते म्हणून, तसं मग सगळ्यांना तुम्हाला कळेल मी चिडते म्हणून. मग बसा तुम्ही, खावा मग माझ्या शिवाय मग बसल्या बसल्या सगळ्या जणांनी. आणि प्रशांत दादा म्हणताय काय ज्यानं लाईव्हचा शोध लावला आहे ते बेनजर ते बेनजर गावलं तर पायतान केस काढतीन पाहिजे ना पहिल्यांदा. ओके. अक्षदा प्रशांत दादा तुमचं लयच बोलणं लय हसल्यासारखं आहे बरं का. खरंच थांबा आता बघा बरं का, मी तो Highlight करते आपला.